मायरूला नायला बरं केलं तर मला थंड ताप वाजून आला. आता मला पण रात्रीपासून कणकणीच आलेले, ताप आलेला आहे, थंड बाजून येतोय, वातावरणच बिघडले. काय बाया माहिती ते कोरोना आलाय परत, कोरोना सारखाच कसलं दुसरं व्हायरल इन्फेक्शन आलंय.
तेव्हा मला दवाखान्यात गेलतो तेव्हा नेलतं का ना तू? तुला झोपवले नाही का ना? तुझा तापही बघितला नाही का ना? तू झोपलीच नाही मग.
आज जरा मायरूला बरं आहे बरं का, कारण की औषध गोळ्याचा असर. रात्री तापली होती, कणकणली होती रात्री, पण हाय जरा बरं आहे ना का? रात्री तिनं म्हणजे कालपासून आहे का नाही कावा तिनं परवा खाल्लेलं, म्हणजे परवाच्या रात्री खाल्लेलं तिनं काल इरुबळ काय खाल्लं नव्हतं. 2-3 बिस्किटं तिला बरं बळ बळ चारली आणि चहा पिली होती. आणि त्यावेळेस औषध गोळ्या तिला आपलं गोळ्या नव्हत्या पण औषधं पाजली होती, मग तिला बरं वाटायला लागलं. आईला बी काल गोळी आणून दिली होती, भारीमधली गोळी आणून दिली होती तिला. आता तिची पण तब्येत बरोबर झाली, पण आता मलाच कणकणे ताप पण हिना आलाय. आहे का नाही का बाहेर बघ मला कसं ताप आलाय.
थांबा बघू दे, थांबा कमरेला बघू दे.
मग काय
कमरेला पण आलाय ना,
आहे का
कमरेला पण आलाय. तुला दवाखान्यात नेलं होतं तेव्हा तू झोपलीच नाही.
मला सुद्धा कणकणी आली या. तुमचा दाजी गेलाच कामाला, दिलं त्यांना घेवड्याचं कालवण चपाती करून, सकाळी चहा केला होता. आता काय यांचं म्हणणं आहे भावा बहिणींचं की आईला साखर आहे आणि साखर असल्यावर चहा कशी काय करून देते, चहा कशी काय पिती. परत मला बी म्हणते तू चहा पित नाही, तू कशी काय चहा पिते. तर मी चहा जी करते ती चहा आहे ना उग एवढ्या मोठ्या म्हणजे चहाला आहे करा मी तुम्हाला सांगते एक बारका चमचा साखर, म्हणजे साखर जास्त वापरत नाही मी, एवढं एवढं साखर टाकत असते.
बाटली घ्या बाटली.
टाकायची म्हणून मी साखर टाकते त्यात, त्यात काय मी जास्त साखर टाकत नाही आणि मग मी ती चहा करत असते.
किती टाकते साखर? लय टाकते का?
लय टाकते की लय नाही टाकत, मीच मुळात चहा पित नाही जास्त गोड, त्यामुळं माझा जास्त गोड चहा नसतो, थोडाच करते.
हा
तर मायरो पण आता खणखणीत झालेली आहे, निघाले होते आता एकटीच घरात खेळत होती. आता काल एक व्हिडिओ टाकलेला, आता काय काय बोलते ती बारक्या लेकराला सुद्धा बोलायला सोडत नाही ती. बरं काय यांचं म्हणणं आहे की म्हणजे काय यांचं कसं असतं, त्याचा दृष्टिकोन जर वाईट बघण्याचा असेल तर त्यात आपण तर काय करू शकतो, बरोबर आहे का नाही? चांगलं आता चांगलं वळण तर खरं ही जी चांगलं सांगते ती तर चांगलं सांगते. आता कुठल्या जर कोणी जर झालं तर कोणी वाईट वळण लावत नसतं, चांगलंच वळण लावत असतं, चांगलंच वाईट म्हणजे वळण लावायचा प्रयत्न करत असतात. पण काय काय लेकरं असतात का ना, काय काय लेकरं असते ती कडकडे असते, ती असं लय बोलकी असते, ती बोलते, ती काय काय नाही ती बोलत. म्हणजे प्रत्येक माणूस एक प्रकारचा नसतो, माहिती आहे का? सगळ्याचं गुणधर्म वेगवेगळं असतात. होय मायरे, तसेच मायरे आहे, मायरे कडकडे आहे, कडकडे तडके फड बोलणार, खेळणार.
आयला झाले आहे ना, म्हणजे गरम गरम पाण्यानं चालली आता आंघोळ तिची. मलाच आज कणकणी आल्यासारखं झाले. दोरा नासू नकोच.
किती आहे त्याला? किती लावलाय दोरा?
हम्म?
किती लावलाय ह्याला दोरा?
किती लावलाय?
लय लावलाय.
मायरो डोकं विचारत होती माझं पण. मायरो डोकं विचारले, टिकले काढून टिकले लावली या. हाताला काय लावलंय?
लिपस्टिक लावली.
कसं केला मेकअप?
लय भारी.
लय भारी केला.
सिंदूर लावला. नखपालिश तू लावली दिले नाही.
काल सगळं गरळ काय झालंय, वातावरण जरा बिघडलेलं आहे. ते व्हायरल इन्फेक्शन आलंय कसलं तरी. त्यात काय होतंय, माणसाला खोकला, सर्दी, ताप. म्हणजे पहिला जे कोरोना होता ना, ह्या कोरोनासारखंच लक्षण आहे त्याची बी. आणि सर्दी, खोकला, ताप झाल्यानंतर ना लवकर दवाखान्यात जावं. पण आता तुमचं दाजी बी आज कामाला गेल्या, मी तर काय आता गोळे खा
तुझ्या इन्फेक्शनचं बघितलं का मग?
गोळे खाऊन जरा आरामच करणार नाही हा.
मग तू दवाखान्यात गेलो की इंग्लिश इन्फेक्शन बघितलं का तुझं? नाही बघितलं.
बघितलं की त्याला टुपा नाही वापरत मी.
वापरते.
मायरेचं बी पसरलं होतं ते मायरेला काल मी लावलं टुपा आहे का नाही? राहिलं का बरं? थांब, नीट बस की, थांब जरा. दाखव मला. तिच्या आई बापाने आणलं ते तिला औषध, आपलं ते औषध आणलं ते जागे औषध झालं बऱ्यापैकी. पण परत हे इथं औषध गोळ्या आता नाहीत ना, तिच्या घरी विसरून आलेले आहे औषध.
अजून झालंय.
औषध ती आणायचं होतं औषध, पण आता काय हे घरीच विसरून आल्यामुळं.
अगं इकडे आण. मामाकडे देते मम्मी. मम्मीकडे देते ना.
काय काय?
मम्मी मामाकडे देते ना तिकडं.
काय?
ती औषध. देऊ देत मग इकडंच राहू दे.
हम्म.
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 काल इरबळ झोपून होती माहिती का? काल इरबळ झोपून हा. त्याच्याला आता मोठ्या बहिणीचं काय म्हणणं आहे, कोणती योगी, कोणती राजा, कोणती आव्या, त्या छपऱ्यांना मी ओळखत नाही असं तिचं म्हणणं आहे. तर नको ओळखू बाय त्या राजाला, आव्याला.
हात दाखव.
ओळखायचं न ओळखायचं हे तुझ्या हातात आहे.
हात दाखव की.
बरोबर आहे का नाही? त्यांची ओळख धरायची का नाही ओळख धरायची ती तुझ्या हातात आहे. कोणाची ओळख धरायची आणि कोणाची नाही ओळख धरायची. आता माझी बी तुला ओळख धरायची न ओळख धरायची ही तुझ्या हातात आहे. पण छपऱ्या छुपऱ्या म्हणायचं काय का जर बारीने छपऱ्याच म्हणती, छुपऱ्याच म्हणते, काय तुला घेणं देणं पडले का? आम्ही आता मी त्याच्यात आले म्हणून मला बोलायचं बरं का, नाही तर माझं जर मध्ये नाव नसतं तर मी काय बोलले नसते. आता मला पे तू छपरी म्हणती, आम्ही छपरी तर तू झिपरी.
मी छपरी तर तू झिपरी, कळलं का?
कोण झिपरी का?
ओळखू नको. आता कसं असतं माहितीये का, जे हे असतात का नाही, आता गरीबाला कोण ओळखतं?
झिपरी तू झिपरी.
गरीब माणसाला नाही कोणी ओळखत. ज्या माणसाची पोच लई वर असते ते नाही ओळखत हो गरीब माणसाला. आय आली ते कपडे न्यायला म्हणून कॅमेरा मला थांबावा लागला. ते कसं असतं माहितीये का, जे मोठी लोक असतात ना ते गरीब माणसाला ओळखत नाही, ती बारक्या माणसाला ओळखत नाही ती. कधी पण आहे का ना असं गरीबाला चंगरायचा प्रयत्न करतात. मग भलं त्या मोठ्या माणसाला बोलू द्या किंवा न बोलू द्या, तरी पण ते आहे का ना असं चंगरायचा प्रयत्न करतात, आहे का ना. आता तुझं म्हणजे कसं, तू मोठी लोक, तुझी पोच म्हणजे कुठं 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 पोचलेली आहे.
हाय का? हाय काय आई? शांत बाय.
आणि आम्ही म्हणजे कसं गरीब, आम्हाला काय किंमतच नाही.
धपलंग धपलंग शांत बाय.
किंमत नसणाऱ्या माणसाला कोणी पण असंच बोलतं, कोणी छपऱ्याच छपरी म्हणतं, छपऱ्या म्हणतं, जे मनाला वाटेल ते बोलतं.
अरे शांत बाय.
ओळख धरत नाही. ते कसं असतं, माणसाकडे जरा हे आलं का नाही, जरा मोठं झाल्यावर माणूस मग त्याचा रवैया पण बदलतच असतो ना कधी पण.
हो हा.
चालरीत बदलती, वागणं बदलतं, आणि तेच माणूस अजून दुसऱ्याला बी नावं ठेवायचं असतं, असं असतं. मग बोल ते त्याला कोणी बोलू न बोलू, मग त्याला आहे का नाही असं दुसऱ्याला मध्ये घ्यायचं, त्याला बोलायचं, अशीच सवय लागलेली असते, असं बोलते ती.
बाहेर कसलं बघा.
तर असू दे, नको ओळखू, तू मोठी तुझ्या घरी, आम्ही छपर आमच्या घरी आहे, है का नाही. आता काय आम्ही दुसरे, आम्ही काय साधं छपर आहे वे, काय सांगायचं आता, लय छपर आम्ही. मायरे इकडे या, कुठे जाऊ नकोस,
काय? हाय हाय.
इकडे इकडे
हाय काय?
नका. मायरे ना कसं करून ठेवलंय. काय भाऊ बहीण मला म्हणतात की तू गलास घेत नाही काय पाण्याला, म्हणजे जेवण करायला बसल्यावर कधीच ग्लास घेऊन बसत नाही पाणी प्यायला, असं म्हणणं असं तर ग्लास आपलं काय ते तांब्या वापरत नाही आम्ही.
उघडी हाय.
आम्ही आहे का नाही सहसा जास्त असं बाटल्याचं पाण्याच्या वापरतो पण हे असं बाटल्या वापरायच्या आणि घ्यायच्या आपलं जेवाय बसल्यावर. हे मायरू जाईल खेळायला, हे आताशी कुठं तिला बरं वाटतंय, तर मला जरा कणकणी आल्यासारखं झालंय. तर असू दे, आम्ही छपर तर छपर तुझ्या नजरत नाही वळखायचं, नको ओळखू बाया, आहे का नाही. असं मोठी लोक नाही ते ओळखत गरीब लोकांना, तर नको ओळखू, तुझी पहिचान तू कायम ठेव. आता तुझं कसं चार माणसात तुझी ओळख पाळख छपरांमुळं कशाला तुझी बाई हे कोणी तुला नावं ठेवायला. असं असतं एखाद्या माणसाचं असं नाव रुतबा झालं का नाही, मग ती बाकीच्यांच्यामुळं आपली कमीपणा नाही यावा खालीपणा, मग ते असंच म्हणणार, छपरी म्हणणार, छपऱ्या म्हणणार, जे म्हणायचं ते म्हणणार. तर म्हणू चला, जे जे असलो आज देतात सगळं.
झोपात आपण दोघी झोपू जरा, माझी बी तब्येत बरोबर नाही, गोळे खाऊन मी बी झोपणार आहे. काय माझ्या अंगावर टाकशील ना? अंगावर टाकते मला झोप, मला गोळी आहे का? मला आता गोळी तरी आणली का मी?
मी दवाखान्यात आलीपासून मी झोपली होती.
ती तर रात्री 8 वाजताची झोपली या, ती सकाळीच उठली 8 साडेआठला. असं मायरेचं झालंय.